जय जय हो गुरुदेव.
दिनांक 30 सप्टेंबर रोज सोमवार मुखेड येथे वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने veerashaiva lingayat समाज मेळावा व नवनिर्वाचित खासदारांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या सगळ्यांचे गुरुवर्य आदरणीय डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज तमलूरकर, डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर व आदरणीय डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांचा आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वचन मिळणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्याचे नेते समाजभूषण आदरणीय माजी मंत्री आमदार विनयजी कोरेसाहेब हे उपस्थित राहणार आहेत व ज्यांचा सत्कार आपण संपन्न करणार आहोत असे राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब व लातूर लोकसभेचे खासदार डॉक्टर काळगे साहेब यांचा त्या ठिकाणी आपण सत्कार संपन्न करणार आहोत. तरी मी सर्व veerashaiva lingayat समाज बांधवांना मुखेड तालुका, कंधार तालुका, देगलूर, बिलोली, नायगाव परिसरातील सर्व समाज बांधवांना मी आवाहन करतो की आपण सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणात मुखेडला उपस्थित राहून हा सोहळा भव्य दिव्य करावा असं आव्हान, अशी विनंती, नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो.